आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पुढचा सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार, फ्रीमध्ये आपणास हा सामना कुठे पाहता येणार याचे संपूर्ण हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात वन डे मालिकेनंतर आता टी ट्वेंटी मालिका खेळवली जात आहे. या मालिकेतील पाचपैकी तीन सामने पार पडले आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील चौथा टी ट्वेंटी सामना गुरुवारी सहा नोव्हेंबर रोजी खेळवला जाणार आहे. हा सामना ऑस्ट्रेलियातील गोल्ड कोस्ट या शहरामध्ये खेळवला जाणार आहे. सध्या मालिका एक एक अशी बरोबरीत आहे. टीम इंडिया हा चौथा टी ट्वेंटी सामना जिंकून मालिकेत दोन एक अशी आघाडी घ्यायचा प्रयत्न करणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाच सामन्याच्या टी ट्वेंटी मालिकेतील चौथा सामना गुरुवारी सहा नोव्हेंबर रोजी गोल्ड कोस्ट येथे खेळवला जाणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होईल. तर सामन्याचा टॉस दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी म्हणजेच सामना सुरू होण्याच्या अर्धा तास आधी होईल. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सुरू असलेल्या टी ट्वेंटी मालिकेतील पहिलेही तीनही सामने स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर थेट प्रक्षेपित करण्यात आले. त्याचप्रमाणे चौथा टी ट्वेंटी सामना देखील स्टार स्पोर्ट्सवर पाहता येणार आहे. यासोबतच हा सामना डी डी स्पोर्ट्सवर देखील पाहता येणार आहे आणि मोबाईलवरती हा सामना आपणास जिओ हॉटस्टार या चॅनलवरती पाहता येणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चौथ्या सामन्यामध्ये विजय संपादन करून मालिकेमध्ये आघाडी घेईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.